आतुन संताप लगनास नकार दिल्यानं तरुणीवर चाकू हल्ला आरोपी अटकेत तरुणीची प्रकृती गंभीर अकोला जिल्ह्यातील सोनाळा महामार्गावर रविवारी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान एक धक्कादायक घटनेस लग्नास नकार दिल्यानं संतप्त झालेल्या तरुणानं आपल्या प्रेयसीवर चाकून वार केला या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर अकोला येथील स्वरूप रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश ड्युवरे वर्ष पंचवीस राहणार जवळा तालुका शेगाव हा छायाचित्रकार तरुण आपल्या बावीस वर्ष प्रेयसीला स्वतःच्या एम एच चोवीस व्ही नव्याण्णव तेवीस क्रमांकाच्या वाहनातून सोनाळा बायपास रोडवर घेऊन गेला होता तीता वाद झाला आणि लग्नास नकार दिल्यानं बोरगाव मंजू पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला अटक केली जखमी तरुणीला तातडीनं उपचारासाठी अकोला येथील स्वरूप रुग्णालयात दाखल करण्यात आले जखमी तरुणी ही बाळापूर तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून सध्या ती अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत आहे घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ व त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली पुढील तपास पी एस आय चाटे आणि त्यांच्या सहकार्यांकडून ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर महाराष्ट्र न्यूज मराठी अकोला